प्रत्येक नागरिकांनी राष्ट्रध्वजाचा सन्मान राखावा, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचे आवाहन. स्वातंत्र्यदिनाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक नागरिकांनी राष्ट्रध्वजाचा सन्मान राखून त्याचा अवमान टाळावा, असे आवाहन धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केले आहे. अनेकदा स्वातंत्र्य दिनानंतर कागदी व प्लास्टिकचे राष्ट्रध्वज रस्त्यावर किंवा इतरत्र विखुरलेले आढळतात. ही बाब राष्ट्रीय प्रतिष्ठेला शोभणारी नाही. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार प्लास्टिकच्या ध्वजांवर बंदी असल्याने नागरिकांनी केवळ कागदी ध्वजांचाच वापर करावा. हे ध्वज वापरानंतर रस्त्यावर न फेकता सन्मानपूर्वक जतन करावेत किंवा खराब झाल्यास ध्वज संहितेनुसार त्यांची योग्य विल्हेवाट लावावी. राष्ट्रध्वजाचा जाणीवपूर्वक अपमान करणे हा राष्ट्रीय अवमान प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकाहत्तर नुसार कायदेशीर गुन्हा आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी ध्वजाचा मान राखून आपली राष्ट्रीय जबाबदारी पार पाडावी, असे आवाहन पोलीस अधीक्षकांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले आहे. Dhule crime news Abdul Rahman Malik, Dhule.
पंधरा ऑगस्ट निमित्त सर्व धुळेकरांना मी स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे हे आवाहनही करतो की मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतो की आपल्या राष्ट्रध्वजाचा अपमान होत असतो. आपण राष्ट्रध्वज खाली पडलेला असतो, त्याच्यावर अनेक ठिकाणी वाहनं जात असतात. त्याचप्रमाणे प्लास्टिकचा ध्वज देखील मोठ्या प्रमाणात आपल्याकडनं वापरला जातो, त्याला देखील मनाई आहे. काही तरुण वर्ग हा आपला राष्ट्रध्वज बाईकला लावून, टू व्हीलरवर लावून देखील ट्रॅव्हल करत असतात, तर ते देखील कायद्याने बंधनकारक आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना मी आवाहन करतो की राष्ट्रध्वजाचा उचित तो मान राखला जाईल याची सर्वांनी जबाबदारीने काळजी घ्यावी.